दोन जुलैच्या दुपारी उत्तर प्रदेशच्या हाथरसमधल्या फुलरई गावात भोले बाबा साकार हरी या बाबाचा सत्संग सुरू होता. बाबा लोकांना प्रवचन देत होता आणि जवळपास वीस हजार भाविक त्याचा उपदेश ऐकत होते. पण हा सत्संग संपल्यानंतर मोठी चेंगराचेंगरी झाली आणि या दुर्घटनेत आतापर्यंत एकशे बावीस जणांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. या घटनेनंतर उत्तर प्रदेशसह संपूर्ण देश हादरलाय. मृतांमध्ये महिला, वृद्ध आणि लहान मुलांची संख्या जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. ही दुर्घटना इतकी भीषण होती की हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स कमी पडल्यानं जखमींना अक्षरशः ट्रक आणि टेम्पोमधून नेण्यात आलं. मृतदेह अस्ताव्यस्त अवस्थेत पडले होते. या दुर्घटनेत जखमींची संख्या दीडशे पेक्षा जास्त असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. चेंगराचेंगरीत लोक एकमेकांच्या अंगावर पडत होते, चिरडले जात होते. तिथे लोकांचा एकच आक्रोश ऐकायला येत होता आणि ज्या बाबाच्या चरणांची धूळ घेण्यासाठी इतके लोक जमले होते तो बाबा मात्र आपल्या या घटनेनंतर फरार झालाय. इतर बाबा आणि आध्यात्मिक गुरूंप्रमाणे फारसा प्रसिद्धी झोतात नसलेला हा बाबा कोण, कुठून आला आणि आधी पोलीस खात्यात असणारा हा माणूस उपदेश देणारा बाबा कसा झाला त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. उत्तर प्रदेशातल्या हाथरस आणि एटा या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर सिकंदरा राऊ तालुक्यात फुलरई गाव आहे. मंगळवार दोन जुलैला या गावातल्या मुगलगढी नॅशनल हायवेजवळ भोले बाबा उर्फ नारायण साकार हरी या बाबाच्या सत्संगचं आयोजन मानव मंगल मिलन सद्भावना संगम समितीतर्फे करण्यात आलं होतं. त्यासाठी एक मोठा मंडप उभारण्यात आला होता. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या सत्संगसाठी वीस हजार भाविक जमले होते. यामध्ये महिलांची संख्या जास्त होती. या सत्संगमध्ये प्रवचन संपल्यानंतर लोक बाहेर पडायला लागले तेव्हा अचानक चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत हा व्हिडिओ शूट होईपर्यंत एकशे बावीस जणांचा मृत्यू झाला असून दीडशे पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मिळते. या दुर्घटनेनंतर संसदेतही शोक व्यक्त करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्यात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. या संपूर्ण दुर्घटनेची माहिती सांगणारा व्हिडिओ बोलभिडूनं केलाय, तो तुम्ही बघू शकता. या दुर्घटनेनंतर सत्संगमधला भोले बाबा मात्र फरार झालाय. दुर्घटनेच्या सतरा तासांनंतरही पोलीस या बाबाचा शोध घेत आहेत. बाबा आपला फोन बंद करून कुठल्या तरी अज्ञातस्थळी गेल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तर अशी एक चर्चा होते की तो पोलिसांच्या ताब्यात असून त्याला मैनपुरीच्या बिछवा शहरातल्या रामकुटीर आश्रमात ठेवण्यात आलंय. प्रकरण थंड होताच पोलीस त्याची अटक दाखवू शकतात असं सांगितलं जात आहे. पण लवकरात लवकर या बाबाला कठोर शिक्षा देण्याची मागणी होते. आता हा बाबा कोण, तो बाबा कसा झाला ते जरा बघूयात.
अठ्ठावन्न वर्षांच्या भोले बाबा उर्फ नारायण हरी साकार याचं खरं नाव सूरजपाल सिंग असं आहे. उत्तर प्रदेशातल्या कासगंज जिल्ह्यातल्या बहादूरनगर गावचा तो रहिवासी आहे. हे गाव हाथरसपासून फक्त पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. आता हा बाबा काही मोठी तपश्चर्या किंवा ध्यानधारणा करणाऱ्या बाबांपैकी नाही. बाबा हे बिरुद लागायच्या आधी सूरजपालनं आपलं शिक्षण एटा जिल्ह्यात पूर्ण केलं. त्यानंतर त्याला उत्तर प्रदेश पोलिसात नोकरी लागली. साधारण तीस चाळीस वर्षांपूर्वी तो उत्तर प्रदेश पोलीसमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हणून काम करत होता. युपी पोलीसमध्ये काही पोलीस ठाण्यांमध्ये पोस्टिंग झाल्यानंतर तो काही काळ इंटेलिजन्स ब्युरोमध्येही काम करत असल्याचं सांगितलं जातं. नक्की तारीख कळत नसली तरी अठरा वर्षांच्या सेवेनंतर नव्वदच्या दशकात त्यानं पोलीस खात्यातून निवृत्ती घेतली. त्याचं शेवटचं पोस्टिंग आग्रामध्ये असल्याचंही बोललं जातं. आता त्यानं नोकरीतून निवृत्ती घेतली की त्याला काढण्यात आलं हा मोठा प्रश्न आहे, कारण नोकरीवर असताना शोषण केल्याप्रकरणी त्याला बडतर्फ करण्यात आल्याचं काही माध्यमांमधल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. पोलीस खात्यातून बाहेर पडल्यानंतर सूरजपाल सिंग गावातल्या आपल्या घरी राहत होता. तिथे राहत असताना त्याला देवाचा साक्षात्कार झाला आणि तेव्हापासून तो अध्यात्माकडे वळल्याचा दावा त्यानं अनेकदा केलाय. आता सूरजपाल सिंग या नावाला आध्यात्मिक गुरु म्हणून वजन नाही, म्हणून सगळ्यात आधी त्यानं आपलं नाव बदलून नारायण साकार हरी ठेवलं आणि सत्संगमधून प्रवचन द्यायला सुरुवात केली. दर मंगळवारी त्याचा सत्संग कुठल्या ना कुठल्या गावात असायचा. सत्संगमधला त्याचा लुकही अगदी युनिक असायचा. मोठी दाढी, भगवी वस्त्र, कपाळाला भस्म असा टिपिकल बाबांप्रमाणे तो कधीच राहत नाही. तर पांढरा शुभ्र थ्री पीस सूट, पांढऱ्या रंगाचे बूट, रंगीबेरंगी गॉगल्स, क्लीन शेव, गुलाबी आणि निळा टाय अशा मॉडर्न लुकमध्ये नारायण साकार हरी प्रवचन देतो. त्याच्या प्रवचनाचा मंडपही एखाद्या लग्नाच्या स्टेजप्रमाणे सजवलेला असतो. मागे फुलांच्या माळा, स्टेजवर गालीचा आणि त्यावर लग्नात नवरा बायकोसाठी असतात तशा राजा राणीच्या खुर्च्या. एका खुर्चीवर बसून बाबा प्रवचन देतो तर त्याच्या बाजूच्या खुर्चीवर त्याची पत्नी बसते. त्याच्या पत्नीलाही माताश्री या नावानं ओळखलं जातं. हळूहळू या बाबाच्या प्रवचनाला लोकांची गर्दी होऊ लागली. नारायण हरी साकार बाबाचा भक्त परिवार वाढत गेला आणि भोले बाबा हे नवीन नाव त्याला प्राप्त झालं. ज्या गावात त्याचा सत्संग असेल त्या गावातल्या मुख्य रस्त्यांवर त्याचे बॅनर लावले जायचे. नारायण साकार हरी की संपूर्ण ब्रह्मांड में जय जयकार हो असे स्लोगन्स या बॅनरवर छापलेले असायचे. हे बॅनर बघून लोक त्याच्या सत्संगला गर्दी करायचे. मानव धर्म सत्य था, है और रहेगा हाच त्याच्या प्रत्येक प्रवचनात संदेश असायचा. भोले बाबाचा असा दावा आहे की तो कुठेही स्वतःहून प्रवचनाला जात नाही. त्याचे भक्त त्याला बोलावतात आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन तो विविध राज्यात प्रवास करून प्रवचन देतो. सत्संगमध्ये असलेल्या बाबाच्या स्वयंसेवकांना सेवादार असं म्हटलं जातं.
कायम काळ्या कपड्यात असणारे हे सेवादार सत्संगला येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसाद म्हणून पाणी देतात. हे पाणी प्यायल्यानं आपल्या समस्या दूर होतात अशी त्याच्या भक्तांची श्रद्धा आहे. सध्या अनेक I A S I P S अधिकारी त्याचे शिष्य असल्याचं सांगितलं जातं. त्याच्या सत्संगला अनेकदा राजकारणी आणि अधिकारीही उपस्थित राहतात. समाजवादी पक्षाचे खासदार आणि उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये भोले बाबाच्या सत्संगला हजेरी लावली होती. भोले बाबाला देशभर प्रसिद्धी नसली तरी पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, दिल्ली आणि उत्तराखंड अशा विविध राज्यात त्याचा शिष्य परिवार असल्याचं सांगितलं जातं. या राज्यांमध्ये त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. या बाबाचा बहादूरनगरमध्ये तीस एकर जमिनीवर मोठा आश्रम आहे. या आश्रमाला उत्तर प्रदेश तसेच आजूबाजूच्या राज्यांतून लोक भेट देतात. पाच वर्षांपूर्वी त्यानं बहादूरनगरमधलं आपलं स्थान सोडून राजस्थानमध्ये कुठेतरी आपलं बस्तान बसवल्याचं सांगितलं जातं. बाबा राहत नसला तरी आजही बहादूरनगरच्या त्याच्या आश्रमात दररोज हजारो भाविक येत असल्याचं स्थानिक लोक सांगतात. या आश्रमाच्या बाहेर असलेल्या हँडपंपवरही पाणी पिण्यासाठी लोकांच्या लांबच लांब रांगा लागत असल्याचं सांगितलं जातं. आता पूर्व इतिहास बघितला तर याआधीही भोले बाबा अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मे दोन हजार बावीस मध्ये देशात कोरोनाची लाट असताना भोले बाबानं फारुखाबादमध्ये सत्संग आयोजित केला होता. जिल्हा प्रशासनानं केवळ पन्नास जणांना सत्संगाला उपस्थित राहण्याची परवानगी दिली होती, पण त्यावेळी पन्नास हजारापेक्षा जास्त लोक तिथे आले होते. त्यावेळीही जिल्हा प्रशासनानं आयोजकांविरोधात तक्रार दाखल केली होती. भोले बाबावर जमीन बळकावल्याचेही अनेक आरोप आहेत. साकार विश्वहरी संस्थेवर कानपूरच्या बिधनू पोलीस स्टेशन हद्दीतील करसुई गावात तीन ते पाच एकर जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा केल्याचा आरोप आहे. हाथरसच्या फुलरई गावात आयोजित करण्यात आलेल्या सत्संगालाही मोजक्याच लोकांना जमण्याची परवानगी देण्यात आल्याचं सांगितलं जातं, पण त्यापेक्षा जास्त लोक कार्यक्रमात सहभागी झाल्याचंही बोललं जात आहे. तसंच सत्संग स्थळाच्या आयोजनाची सगळी जबाबदारी ही आयोजकांवर होती असं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता ज्या ठिकाणी सत्संग आयोजित करण्यात आला होता तिथे खूप उष्णता होती, त्यामुळं लोकांचा श्वास गुदमरल्याचंही सांगण्यात येत आहे. तसंच बाबाचा ताफा जाईपर्यंत लोकांना बाहेर सोडण्यात आलं नव्हतं आणि त्यामुळं मेन गेटवर मोठी गर्दी होऊन चेंगराचेंगरी झाल्याच्या बातम्याही काही माध्यमांमधून समोर येत आहेत. यात आता सत्य काय, दोषी कोण, हे सगळं आता भोले बाबा सापडल्यानंतरच समोर येईल. याबाबतची चौकशी होईल, दोषींना शिक्षाही होईल, पण यासाठी भोले बाबा सापडणं गरजेचं आहे. त्यामुळं तो कधी सापडतो हा मोठा प्रश्न आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.